नमस्कार मित्रांनो, एक आनंदाची बातमी. आपला सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक कोरेगाव मैदानात येण्याची दाट शक्यता आहे. स्वतः राहुलभाईंनी सांगितले आहे की पैरा चांगला भेटला तर नक्कीच कोरेगावला घेऊन येणार.
लागलेली आहे. भरपूर कॉल आले महाराष्ट्रातून, पूर्ण बाहेरून, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, प्रत्येक भागातून जेवढे आपले फॅमिली आहे सर्वांनी फोन केले, मेसेज केले, यूट्यूबच्या माध्यमातून बाईट टाकल्या तर मथुरला कोरेगाव मैदानासाठी घेऊन या. तर नक्कीच फॅन फॅमिलीसाठी मथुरला जिथे तुम्ही सांगणार तिथे तुमच्यासाठी घेऊन येणार मी. सगळ्या मथुर प्रेमींसाठी चालू आहे नियोजन बारा तारखेसाठी. पैरा चांगला भेटला शंभर टक्के घेऊन येणार ना, मी स्वतः येणार कोरेगाव मैदानात. फक्त मित्रांनो.